नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आहे आ, आमच्या वाडीतील आमचे शाहीर कवी व माझे गुरुवर्य श्री संदेश मांडलेकर यांचा वाढदिवस. त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांचा वाढदिवस देखील साजरा करायचा आहे आपल्याला, या व्हिडिओमार्फत तुम्हाला दाखवेनच. आणि आता गणपती जवळ येत आहेत, त्यामुळे सर्व गणपतीची घाई वगैरे चालली आहे, त्यामुळे आपण आज गणपती पाहायला जातो आहे, त्यामुळे हा व्हिडिओ बनवतो आहे. व्हिडिओ मित्रांनो लक नक्की <coughs> शेवटपर्यंत बघा आणि जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. आता फायनली आपण मानुसकोंडमध्ये पोहोचलेलो आहोतच.
घर कुठं आहे? घर कुठं आहे?
आणि हे आहे राम मंदिर, पाहू शकता मानुसकोंडमधलं राम मंदिर. इथून आपल्याला वरती जायचं आहे.
कुठं?
पाहू शकता
मी नाही करत, तुझा कर फक्त. हां, एवढ्यापर्यंत पाहिजेत ना?
या आहेत मूर्त्या गणपतीच्या. अजून काय कलर काम वगैरे झालेलं नाही आहे, तुम्ही पाहू शकता मित्र. परंतु कारखान्यावाले आहेत ते गेलेले आहेत मुंबईला कामानिमित्त, त्यामुळे आपल्याला काहीशा आणखी मूर्त्या आहेत त्या पाहता येणार नाही आहेत. ओके,
सगळं बुक आहे. येणार असेल गणपती
हम्म.
मूर्ती येणार असतील का?
तर मित्रांनो, आपण आलो होतो कारखान्यामध्ये, पण काही कारणामुळे ते अचानक मुंबईला गेलेल्या असल्यामुळे आपल्याला काय पेंटिंगच्या वगैरे मूर्त्या पाहायला भेटल्या नाही. पण काहीशा थोड्याफार बुकिंगच्या मूर्त्या वगैरे आहेत त्या तुम्हाला मी या व्हिडिओमार्फत दाखवलेलं आहे. तर आता आपण जाणार आहोत घरी.
नमस्कार मित्रांनो, तर आत्ता आपण पोचलो आहोत आंबेडमध्ये, म्हणजेच माझ्या गावी. तुम्हाला दाखवतो की आमच्या देवाचे सहान. तर मित्रांनो, इथे आमचा मोठा शिमगा होतो, म्हणजेच कोळंबे गावाची देवी व आमच्या गावाची देवी एकत्र भेटण्या सोहळा खूप रंगत असतो मित्र हो. तर तुम्ही दाखवतो तुम्हाला या व्हिडिओमार्फत. तर मित्रांनो, ही आहे आमच्या गावची मेन द्वार एंट्री आणि ही आहे आमच्या देवाची सहान, तुम्ही पाहू शकता.
तर मित्र हो, ही आहे आमच्या गावातील ग्रामपंचायत, ग्रुप ग्रामपंचायत आंबेड बुद्रुक, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी.
When star falls into the sky, and summer was alive, going to the end of time. I can see the deadlight, eyes were perfect. Is it really the end? Just like a stranger, so far away from me. You said you're running for me, but I managed for our story. Baby, don't be sorry for me, 'cause it's just a perfect story. You said you're running for me, but I managed for our story. Baby, don't be sorry for me, 'cause it's just a perfect story. When star falls into the sky, the summer was alive, going to the end of time.
Birthday तर झालेला आहे आणि आता आम्ही खातोय केक. आणि मंडळी तुम्ही पण या केक खायला. आणि हा माझा मित्र करण शिगवण आणि हा भाऊ माझा पांडू व संदेश मांडवकर चिरंजीव शिवांश मांडवकर, त्यांना देखील एवढ्या लहान वयात गाण्याची आवड आहे.
मग मी निघालो. अरे मग जायला निघालोच होतो तितक्यात माझे गुरुवर्य प्रणितजी शिगवण हे यांनी देखील केक आणलेला आहे. तर ते आता पुन्हा एकदा केक कापून मग निघूया.
नाका लावलो, नाका लावलो. निखिल रोड राहिला. हा?
गळ्यात कान मारायचे पण.
आधी आपण घेऊन गेलो. कोण?
आणि मित्रांनो, ह्या दोघांच्या मार्गदर्शनाखाली मी शिकलेलो आहे, त्यामुळे हे दोघंही माझे गुरुवर्य आहेत.
Happy birthday to you.
Day to you. Cake birthday झालेला केक खातोय. हे आमचे गुरुवर प्रणयजी शिगवण आणि आपल्या शिगवणाचे युवा शाहीर रितेश शिगवण इकडे आहेत आपल्यासोबत, होऊ शकता तुम्ही. तर मित्रांनो दहा चाळीस झालेले आहेत आणि आता आपण पोचलेलो आहोत लॉजिंगवर. तर सर्व क कामातून आलेलो आहोत आपण, पण काही कामं होती ती झालेली नाही आहेत, कारण गणपती कारखान्यावाल्यांचा नंबर होता परंतु काय कॉन्टॅक्ट होत नव्हता, कारण त्या माणूस कोण गावामध्ये आपल्या नेटवर्कचा इश्यू असल्यामुळे ते अचानक मुंबईला गेलेले आहेत, त्यामुळे त्यांचं कारखाना पण बंद होता. पण ते या व्हिडिओमार्फत ज्या बाहेर काही मूर्त्या होत्या त्या तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद, बाय बाय.